सर नमस्कार.
नमस्ते.
प्रथमतः आपली ओळख सांगावी.
मी ॲडव्होकेट गजानन निकाळे, एक अग्निहोत्र प्रशिक्षक आहे.
बरं, आता आपण अग्निहोत्र हाऊस या ठिकाणी आहोत, तर ह्या अग्निहोत्र हाऊस म्हणजे नक्की संकल्पना काय आहे आणि केव्हापासून चालू आहे याबद्दल आपण थोडीशी माहिती द्यावी.
अग्निहोत्र एक छोटासा विधी आहे जो रोज सूर्योदय आणि सूर्यास्त या दोन वेळांना प्रत्येक व्यक्ती, जगातील प्रत्येक व्यक्ती याचं आचरण करू शकते. अक्कलकोटच्या गुरुपीठावरनं अग्निहोत्राचं पुनरुज्जीवन झालेलं आहे. संपूर्ण वेदांचं पुनरुज्जीवन करून परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांनी अग्निहोत्र हा विधी साऱ्या सृष्टीच्या कल्याणासाठी दिलेला आहे. त्यामध्ये अग्निहोत्र हा विधी रोज सूर्योदय आणि सूर्यास्त या दोन वेळांना, निश्चित वेळांना केला जात असतो. आपण तळेगाव अग्निहोत्र हाऊस हे 1977 साली या अग्निमंदिराची स्थापना झाली. तेव्हापासून आज मितीपर्यंत जवळपास 48 वर्षामध्ये रोज सूर्य उदय आणि सूर्यास्त या दोन्ही वेळांना अखंडितपणे नित्य अग्निहोत्र हे चालू आहे.
बरं, आता ही जी अग्निहोत्राची तुम्ही सूर्यास्त आणि सूर्योदय अशी दोन वेळा आहेत, तर ती जी वेळ आहे ती अखंडपणे तीच चालू आहे आणि या ठिकाणी सर्व नागरिकांना मुभा आहे का फक्त ठराविक असं काही?
हो. नाही, जगातील प्रत्येक व्यक्ती, याला जात पात, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत याचं कसलंही बंधन नाही. अर्थात जो जो मनुष्य म्हणून या भूतलावरती जन्मला आहे त्या प्रत्येकाला वेदज्ञान संपादन करणे, त्याचं आचरण करण्याचा अधिकार आहे. त्यामध्ये अग्निहोत्र हे मुख्य आहे. अर्थात अग्निहोत्र करण्याचा अधिकार प्रत्येक मनुष्याचा आहे.
आणि ते फक्त इथे येऊन करू शकतो का घरीसुद्धा करू शकतो असं याच्याबद्दल काय सांगाल?
ज्यांना शक्य नाही ते इथे येऊन करू शकतात, परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या राहत्या घरी नित्यनियमाने करू शकतात.
बरं, आता हे अग्निहोत्र जे असतं त्याला कोणकोणती साहित्य लागतं आणि कसं करतात याबद्दल थोडक्यात सांगावं.
अग्निहोत्र करण्यासाठी 5 प्रमुख नियम म्हणू आपण त्याला, किंवा 5 गोष्टी आहेत त्या. त्याच्यामध्ये सूर्य उदय आणि सूर्यास्त ही निश्चित वेळ, तर स्थानिक सूर्य उदय आणि सूर्यास्त ही जी वेळ आहे त्या वेळांनाच हा अग्निहोत्र विधी करणं अपेक्षित आहे. तर <clears throat> जगातील कोणतंही ठिकाण, त्या ठिकाणाचं सूर्य उदय आणि सूर्यास्त ही वेळ काय आहे, कशी पाहायची, त्याच्या संदर्भात विश्व फाउंडेशन शिवपुरी अक्कलकोट यांनी एक विश्व अग्निहोत्र ॲप नावाचं एक ॲप डेव्हलप केलेलं आहे. त्याच्यामध्ये स्थानिक वेळा आपल्याला निश्चित समजू शकतात. दुसरी गोष्ट आहे, अग्निहोत्र हा विधी कशात करायचा, तर एक विशिष्ट आकाराचं तांब्याचं किंवा मातीचं पात्र, या आकाराच्या पात्रामध्ये हा अग्निहोत्र विधी केला जातो. तिसरा आहे, अग्निहोत्रामध्ये जो अग्नी प्रज्वलित करायचा आहे तो कशाचा असावा, तो गोवंश, गाय, बैल, बछडा यांच्या शेणापासून तयार केलेल्या गौऱ्या, किंवा त्या जर उपलब्ध नसतील तर समिधा, ज्याला यज्ञवृक्ष म्हटलेलं आहे, ते म्हणजे वड, पिंपळ, पळस, औदुंबर यांच्या सुकलेल्या ज्या काड्या आहेत, ज्या स्वच्छ आहेत, व्यवस्थित आहेत, तर त्यांचं ज्वलन करत असताना तर हे ज्वलन कुठल्याही प्रकारचं केमिकलचं केलं जात नाही. तुपाने भिजवलेली फुलवात, गुगुळ, लोबान ज्याला म्हटलं जातं, किंवा शुद्ध कापूर यांच्या सहाय्याने हा अग्नी प्रज्वलित केला जातो. चौथी गोष्ट आहे, हा अग्निहोत्र विधी करत असताना कोणत्या मंत्रांचा उच्चारण करायचा, तर सूर्योदयाचे 2 मंत्र आहेत आणि सूर्यास्ताचे 2 मंत्र आहेत. समजा सूर्यास्ताला आपण अग्निहोत्र करतोय तर त्यावेळेसचे 2 मंत्रांचं उच्चारण करून करणं अपेक्षित आहे. सूर्यास्ताचा पहिला मंत्र असा आहे, अग्नये स्वाहा अग्नये इदम नमः. दुसरा मंत्र आहे प्रजापतये स्वाहा प्रजापतये इदम नमः. सगळ्यात पाचवी जी गोष्ट आहे ते म्हणजे ह्या मंत्रांचं उच्चारण करताना आहुती ही कशाची द्यायची. आहुती ही अखंड निवडलेले तांदूळ, ज्याला आपण अक्षत म्हणतो बरं का, ते 2 चिमूट तांदूळ घ्यायचं, त्याला 2-4 थेंब गाईचंच तूप माखवायचं आहे आणि त्याचे 2 भाग तयार करून प्रत्येक मंत्राच्या जिथं स्वाहाकार आहे तिथे आहुती द्यायची आहे. असे हे 5 अग्निहोत्राचे बेसिक आणि महत्त्वाचे आवश्यक असे नियम आहेत. या व्यतिरिक्त अन्य कसलंही बंधन नाही आहे. जगातील कोणतीही व्यक्ती हे सहज करू शकते.